निकृष्ट दर्जाचं जेवण जे आहे ते आमदारांच्या आकाशवाणी कॅन्टीनमध्ये दिलं जात होतं. अशा अनेक तक्रारी यापूर्वी झालेल्या होत्या, परंतु आमदारांचा बांध सुटला आणि त्यांनी मारहाण केली.
नाही, या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये कोणत्याही प्रकारची रिपोर्ट किंवा फिर्याद झालेली नाही. व्हिडिओ बघितल्यावर आपण म्हणताय की मारहाण झाली आणि त्याचं कारण सुद्धा आपणच सांगितलं की अतिशय निकृष्ट असं अन्न आमदारांना दिलं जातं. करता हा सुद्धा एक हक्कभंग होतो. हक्कभंग न करता या संदर्भामध्ये जर मारहाण केली असेल तर निश्चितपणे याची जास्तीची माहिती ही स्वतः आमदार साहेब देतील किंवा ज्यांनी मार खाल्ला त्यांनी त्याबद्दलची माहिती द्यावी. पण ज्यांनी मार खाल्ला त्याला स्वतःची चूक जाणवत असेल तर मग रिपोर्ट होणार
परंतु सातत्याने अशा निकृष्ट दर्जाच्या जेवणाच्या संदर्भात यापूर्वी देखील तक्रारी आलेल्या आहेत. प्रशासनाकडनं एकच कंत्राटदाराला वारंवार पुढच्या वेळेस त्यांना कंत्राट वाढवून दिली जातात, त्याचमुळे ही मुजोरीपणा त्या कंत्राटदारांच्या अंगावर येते.
नाही. आपल्या मताशी मी सहमत आहे, असं होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि मलाही आठवतं की 95 ते 99 मॅजेस्टिक आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये फक्त मी मारहाण केली नव्हती, पण मी मुख्यमंत्री तात्कालिक मनोहर जोशी साहेबांना रेस्टॉरंटमध्ये घेऊन गेलो आणि रेस्टॉरंटमध्ये खायला सांगितलं. मला वाटतं की फक्त थोडासा आम्ही या मार्गाने घेऊन गेलो. खरं तर याच्यामध्ये एक आहार समिती विधान भवनाची असते, पूर्ण प्रकरणाची चौकशी तर केली पाहिजे, कारण उद्या फूड पॉयझनिंग होणं ही सुद्धा गंभीर तक्रार आहे. आणि मॅजेस्टिक आमदार निवासमध्ये तेव्हा उंदीर काक्रोच इतके होते, पण त्यानंतर मात्र व्यवस्था तात्कालिक मुख्यमंत्री मनोहर जोशींनी सुधारल्या. मला वाटतं की याची काळजी तर घेतली पाहिजे की आमदारांचा सुद्धा बांध सुटता कामा नये सहनशीलतेचा.
आहार समिती जी आहे ती शिवसेनेकडेच आहे आणि शिवसेनेच्याच आमदाराकडनं अशा प्रकारची मारहाण होते आहे. कुठेतरी कायदा हा हातात घेतला जातो आहे. कायदेशीर बाबी लक्षात न घेता अशा प्रकारची मारहाण ही योग्य नसली तरीही आमदार म्हणून या संदर्भात काही भूमिका हा तुम्हाला वाटतंय?
शेवटी मारहाणीचं समर्थन कोणी करणार नाही, परंतु ज्या कारणासाठी मारहाण झाली त्याचंही समर्थन कसं करता येईल? म्हणजे या संदर्भामध्ये तुम्ही निकृष्ट अन्न द्याल तर मला वाटतं की शेवटी शिवसेना समितीचे अध्यक्ष असले तर समितीच्या अध्यक्षांनी असं खराब अन्न द्या असं तर सांगितलं नाही.
निकृष्ट दर्जाचं जेवण
एका मुद्द्यावरून रान उठलेलं पाहायला मिळतंय, पण आमदारांना निकृष्ट जेवण पण स्वस्त धान्य दुकानामधून वर्षानुवर्षे खराब अन्न मिळतंय, गहू मिळत आहेत, तांदूळ मिळत आहेत, पण त्यांच्यावरती आमदार महोदय बोलताना पाहायला मिळत नाही.
नाही, अनेकदा बोलल्या जातं, पण अशी तक्रार आता तुमच्याकडे आहे का? कारण याचं कारण सांगतो की आपण ज्या तक्रारी आता सांगत आहात या खूप वर्षापूर्वी होत्या. माननीय देशगौरव विश्वगौरव नरेंद्र मोदी साहेबांनी आल्यावर या बाबतीमध्ये अतिशय जास्त काळजी घेतली आहे. आता निकृष्ट तांदूळ किंवा अशा पद्धतीचं धान्य हे दिल्या जात नाही. आता तर आनंदाचा सिधा द्यायची सुरुवात झाली, पण एखाद्या रेशन दुकानामध्ये महाराष्ट्रात हे जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 56,000 दुकानं आहेत. आता या 56,000 दुकानापैकी एखाद्या दुकानात तुम्ही म्हणता तसं घडू शकतं, पण अशी तक्रार आल्याबरोबर त्याच्यावर ऍक्शन घेण्याचे महाराष्ट्र सरकारच्या सूचना आहे. आणि म्हणून मी आपल्याला आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला आग्रह करेन की तुम्हाला हा संविधानाने दिलेला अधिकार आहे. जर एखादा दुकानदार हा तुम्हाला अशा पद्धतीने निकृष्ट अन्न देत असेल तर भारत माता की जय म्हणत याला धडा शिकवण्यासाठी तुम्ही तक्रार केली पाहिजे. आणि ही तक्रार अधिकारी ऐकत नसेल तर संबंधित आमदारांपर्यंत, तो कोणत्याही पक्षाचा असू द्या, पण मला याची जाणीव आहे की अशा प्रकरणात महाराष्ट्राचे 288 व विधान परिषदेतील 78 आमदार अतिशय गंभीरपणे लक्ष देईल हा माझा विश्वास आहे.
वारंवार निकृष्ट दर्जाचे जेवण देत असताना सुद्धा म्हणजे.
मॅजेस्टिक मध्ये आपण मुख्यमंत्र्यांना घेऊन गेलेला होता, तत्कालीन मुख्यमंत्र्यांना. या मुख्यमंत्र्यांना घेऊन काय नेमकी परिस्थिती दाखवणार?
नाही, शेवटी तेव्हा मी आमदार म्हणून मॅजेस्टिक आमदार निवासामध्ये राहायचो आणि काम करताना सक्रियतेने करणं हे 95 पासून मी करतो. आणि म्हणून तेव्हा जेव्हा मॅजेस्टिक मध्ये उंदीर, काक्रोच आणि अन्नामध्ये अतिशय केस यायचा, तर तेव्हा मी माननीय तात्कालिक मुख्यमंत्री जोशी सरांना स्वतः मॅजेस्टिक मध्ये घेऊन गेलो. हा, त्याचा सुपरिणाम झाला की त्यानंतर मात्र मॅजेस्टिक मध्ये अशा पद्धतीने झालेलं नाही. आणि मी तर तुमच्यापैकी अनेकांना कदाचित माहित नसेल, मी तर सह्याद्री गेस्ट हाऊसचं किचन हे सुद्धा अत्याधुनिक केलं पाहिजे ही आग्रही सूचना मी करत असतो. महाराष्ट्र सदनाचा दिल्लीचा हक्कभंग मी आणला होता, तेव्हाच्या आयुक्तावर हक्कभंग आणला. कारण शेवटी आमचाच विषय नाही, स्थानिक हॉटेलमध्ये सुद्धा स्वच्छता ठेवली पाहिजे. आणि यासाठी माझा या संदर्भात संबंध नसतानाही आज महाराष्ट्रामध्ये 11 लक्ष प्रतिष्ठान आहे आणि दुर्दैवाने अन्न औषध प्रशासन या विभागाकडे असणारे कर्मचारी हे इतके कमी आहे की ते लक्ष देऊ शकत नाही. या संदर्भामध्ये 3 नवीन लॅब करण्याची मागणी घेऊन आपण प्रयत्न केला आणि अजितदादांनी तेव्हा आश्वासन दिलं की मी यासाठी 205 कोटी देतो, कारण आमदार असेल की सामान्य माणूस त्याला उत्तम पद्धतीचं अन्न, उत्तम पद्धतीचं रेस्टॉरंटमध्ये त्याला खाद्यान्न प्राप्त होणं हा त्याचा अधिकार.
भाऊ, धान उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे.
भाऊ, मॅजेस्टिकच्या वारंवार तक्रारी असताना सुद्धा भाऊ
धान उत्पादक शेतकऱ्यांची समस्या अशी आहे, आपल्या भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या धान उत्पादक शेतकऱ्यांची समस्या आहे. शासकीय धान खरेदी केंद्रावरती जी खरेदीची लिमिट आहे ती वाढत नाहीये, म्हणून शेतकऱ्यांची धान पडून आहे.
नाही, काल त्यांनी लिमिट वाढवली, पण आता शेतकऱ्यांनी आजच सकाळी मला काही शेतकऱ्यांनी फोन केला की मागे जे धान्याची आम्ही विक्री केली त्याचे अजून पैसे नाही आले आणि धानाचा बोनस हा 25 मार्च 2025 ला आपण GR काढला, अजून अनेक शेतकऱ्यांना धानाचा बोनस केला नाही, कारण एकूण साधारणतः अंदाजे धानाचा बोनस द्यायला आपल्याला 1800 कोटी लागणार आणि या क्षणाला आपण 900 कोटीच दिले आहे. त्यातून शेतकऱ्यांच्या मनात एक शंका निर्माण झाली आणि ती शंका सुद्धा काल मी स्वतः अन्न नागरी पुरवठा सचिव मॅडमांना विनंती केली की ही शंका ठेवू नका, दूर करा. आणि ती शंका अशी आहे की ज्यांनी धान विक्री केंद्रावर विक्री केला त्यालाच बोनस मिळणार आहे, पोर्टलवर ज्यांनी नोंदणी केली त्याला पैसे मिळणार नाही. ही शंका होती. पण काल मला सन्माननीय सचिव सिंगल मॅडम महोदयांनी सांगितलं की मी याचा खुलासा आणि खंडन करणार लेखी आदेश काढते की ज्यांनी पोर्टलवर नोंदणी सुद्धा केली त्यालाही पैसे दिले.
मॅजेस्टिकचं मॅजेस्टिकचं वारंवार.
बोगस बियाणांचे बरेचसे प्रकार मराठवाड्यामध्ये घडून आलेले पाहायला मिळतात. मात्र बोगस दुकानदारावर, बियाणे विकणाऱ्या दुकानदारावर अद्याप कारवाई नाही झाली. कृषी विभाग सुद्धा पुढाकार घेत नाही.
नाही, असं आहे की कायद्याच्या चौकटीमध्ये यामधली संदिग्धता दूर करावी लागेल. शेवटी बोगस बियाणं म्हणजे काय ही व्याख्या अजूनपर्यंत योग्य पद्धतीने आपल्याला करता आली नाही. बोगस बियाणे याचा उगवण क्षमता किती असावी, आता या उगवण क्षमतेला बांधता येत नाही की 100 बी आम्ही सॅम्पल उगवण क्षमतेसाठी टाकले आणि उद्या तुम्ही 90 केली, उद्या 89 आलं तर त्याला काय शिक्षा द्यायची, हा एक व्याख्येचा विषय आहे. पण मी या शुक्रवारी एक अशासकीय विधेयक टाकतोय म्हणजे टाकलं, आता तो चर्चेला या शुक्रवारी येणार आहे, तेव्हा मी या संदर्भामध्ये अतिशय शास्त्रशुद्ध व्याख्या करणं, या संदर्भामध्ये बियाणं कंपनीनी आता आफ्टर सेल बियाणं कंपनीची कोणतीही सर्व्हिस नाही, ती सर्व्हिस देण्याची व्यवस्था करणं, यामध्ये होणाऱ्या नुकसानीच्या संदर्भामध्ये सरकारने त्याचं आकलन मूल्यांकन करणाऱ्या समित्या करणं. कारण आज काल मी स्वतः कृषी राज्यमंत्री माननीय श्री आशिष जयस्वालजींना भेटलो, तुम्ही काही अधिकार सुद्धा अधिकाऱ्यांचे काढून घेतले. तर या संदर्भामध्ये एकत्रित विचार झाला पाहिजे. शुक्रवारी अशासकीय विधेयकाच्या मी डिटेल डिस्कशन मध्ये, विस्तृत चर्चेमध्ये मी करणार.
भाऊ, मॅजेस्टिकचा विषय वारंवार असताना सुद्धा एकाच कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट का देण्यात येतो, त्याच्यावर का
बियाणे दुकानदारांचे सॅम्पल घेणं अपेक्षित आहे. प्रत्येक कृषी अधिकारी कार्यालयातून ते घेतले जात नाहीत.
नाही, असं आहे की सॅम्पल तर घेतले जातात, पण शेवटी सॅम्पल घेताना हे इतकं मोठं क्षेत्र आहे की काही ठिकाणी बियाणाच्या कंपनीच्या नावाने डुप्लिकेट माल विकला जातो.
कारवाई करण्यात येते?
म्हणजे समजा उद्या एका महाबीजचं बियाणं आहे, या महाबीजच्या बियाणाच्या ऐवजी पॉकेट महाबीजचं असतं आणि बियाणं मात्र ज्या पद्धतीचं त्याचं प्रमाणीकरण करायला पाहिजे ते न करता बियाणं भरल्या जातं आणि तो शेतकऱ्यांच्या आयुष्यामधला दुःखाचा प्रसंग असतो. आणि म्हणून मी जसं म्हणतो की शुक्रवारी या कामकाजात मी बियाणामधल्या कायद्याच्या सुधारणेचं बिल आणलं आहे, त्या अशासकीय विधेयकावर मी विस्तृत बोलतो.
भाऊ, माझा प्रश्न आहे.
राहुल गांधींनी एक मोठा आरोप भाजपवरती लावला आहे.
भाऊ ऐका, भाऊ, मॅजेस्टिक वरती कारवाई का करण्यात येते? माझा प्रश्न किती वेळचा तो घ्या.
एकच सेकंद.
लोकसभेपेक्षा विधानसभेमध्ये भाजपकडनं मतांची मोठ्या प्रमाणात चोरी करण्यात आलेली आहे. जवळपास 1 कोटी मतदान जे आहे ती चोरीच्या पद्धतीने भाजपने विधानसभेमध्ये करून घेतलेलं आहे आणि तशाच पद्धतीची चोरी बिहारच्या निवडणुकांमध्ये भाजप करू पाहते असा थेट आरोप लावला.
खरं तर इतक्या मोठ्या स्तरावरच्या नेत्यांनी स्वतःची प्रतिमा एक गंभीर नेता म्हणून केली पाहिजे. अशा पद्धतीने राजकारणामध्ये इतकं हलकं स्टेटमेंट केल्याने ही गंभीर प्रतिमा संपुष्टात येते. मतांची चोरी, कर्नाटकमध्ये तुम्ही आलात तेव्हा मतांची चोरी, ईव्हीएम मशीन आठवलं नाही. तुम्ही हिमाचलमध्ये जिंकून आला तेव्हा तुम्हाला आठवलं नाही. तुमच्या लोकसभेच्या जागा आता 99 जागा तेव्हा तुम्हाला आठवलं नाही. वायनाडमध्ये तुम्ही जिंकून आला तेव्हा मताची चोरी झाली नाही. वायनाडमध्ये जिंकला तुमची लोकप्रियता, अमेठीमध्ये उद्या तुमचा पराभव झाला तर मतांची चोरी. मला वाटतं आता मी तर फार छोटा कार्यकर्ता आहे, पण इतक्या मोठ्या स्तरावरच्या नेत्यांनी ज्यांना एक राजकीय मोठी परंपरा आहे, इतका हलकं होऊन राजकारण करण्याच्या ऐवजी देशाचे जे मूळ प्रश्न आहे, जिथं या प्रश्नाला सोडवण्यामध्ये माननीय देशगौरव विश्वगौरव मोदी साहेबांचं सरकार कुठं कमी पडत असेल, अपुरं पडत असेल, तर त्याबद्दल तर्काच्या आधारावर, आकडेवारीच्या आधारावर कर्नाटक किंवा तेलंगणा किंवा हिमाचलमध्ये तुम्ही जे दीन दुर्बल शोषित पीडितांच्या आयुष्यात आनंद निर्माण करणारे निर्णय घेतले ते निर्णय वाचावेत ना. हे मतांची चोरी वगैरे इतकं हलकं बोलण्यात फायदा होत नाही. आमच्यावर केसेस केल्या होत्या निवडणुकीच्या, काय झालं, हायकोर्टाने फेटाळल्यात. असं कपोकल्पित गोष्टीवर करू नये. ताई, तुम्ही सांगा.
मॅजेस्टिकचा विषय असा होता की वारंवार मॅजेस्टिकच्या खूपदा तक्रारी येऊन सुद्धा त्याच कॉन्ट्रॅक्टरला हा कॉन्ट्रॅक्ट का देण्यात येतो? कारण की अन्नाच्या याच्यामध्ये भेसळ पण आहे असं पण तक्रारी काही आल्या.
ताई, आता मॅजेस्टिकचा प्रश्नच नाही, कारण मॅजेस्टिक आमदार निवास आता राहिलं नाही, ते आता नवीन बांधकाम होत आहे. आमदार निवासाचा माझ्या माहितीप्रमाणे हा प्रश्न आहे आणि आपण म्हणालात ते खरं आहे की या संदर्भात ही गोष्ट गंभीरपणे सरकारने घेतली पाहिजे. सरकारने म्हणण्यापेक्षा माननीय अध्यक्ष महोदयांनी घेतली पाहिजे आणि विधानसभा जी आहार समिती आहे त्यांनी या गोष्टीची चिंता केली पाहिजे. आमदारांसाठी असणाऱ्या या किचनमध्ये, आणि मी तर म्हणतो आमदारांसाठीच असणारं किचन नाही, या महाराष्ट्रामध्ये कोणतंही रेस्टॉरंट असेल या रेस्टॉरंटमध्ये कोणताही व्यक्ती जाताना त्या किचनची तपासणी केली पाहिजे आणि त्यामध्ये अन्न पुरवठा किंवा खाद्यान्न देताना ते उत्तम दर्जा असल्या पाहिजे याची काळजी सर्वदूर घेतली पाहिजे आणि आमदार निवासी सुटता कामा.
भाऊ, हिंदी बता दीजिए, संजय गायकवाड़ पिटाई करते हुए नजर आ रहे हैं, कह रहे कि दोबारा गलत खाना मिले तो फिर मैं पीटूंगा. आप किस तरह से देखते हैं इन तमाम चीजों को?
देखो भाई साहब, ऐसा है कि अगर बहुत ही निकृष्ट खाना देने के बाद गुस्सा तो आना वाजबी है. उन्होंने गुस्से में ये करने के बाद जिन्होंने मार खाया होगा उनको भी अपनी गलती का एहसास तो हुआ है, इसीलिए तो रिपोर्ट नहीं किया ना. तो मुझे लगता है कि देखो ऐसी घटनाएं होती है तो आमदार साहब ने भी तो मारना नहीं था, मगर ठीक है, बहुत ज्यादा गुस्सा आ गया होगा, मुझे पता नहीं. ऐसी घटना मैजेस्टिक आमदार निवास में हम रहते थे तब हुई थी, तो मैंने तो माननीय मुख्यमंत्री तब के तात्कालिक मनोहर जोशी जी अभी हमारे बीच में नहीं रहे, बहुत अच्छे मुख्यमंत्री करके उनका नाम है, वो खुद आए थे, किचन में गए, घूमे. तो मुझे लगता है कि एक बार माननीय अध्यक्ष महोदय को हम रिक्वेस्ट करेंगे, अध्यक्ष महोदय खुद वहां जाए और अध्यक्ष महोदय ने इसकी जानकारी लेकर, क्योंकि वो हमारे रक्षक है, हमारे संरक्षक है, तो आमदारों की व्यवस्थाओं पे ध्यान ये अध्यक्ष को महाराज को देना चाहिए.
Thank you sir, thank you, thank you.
अरे काय आहे?
बार बार उसके बाद भी शायद उसने अपने रवैये गुस्सा है, वो गुस्सा ऐसे क्या होगा मुझे लगता है, मुझे पूरी जानकारी नहीं जानता, मगर दोनों बातें हैं। उन्होंने भी रिपोर्ट नहीं दी, इसका मतलब महाराष्ट्र में तो हजारों लोग केस करते, बीजेपी में इसको डरता लोग तो मुख्यमंत्री जी के खिलाफ केस करते हैं। मुझे नहीं लगता कि
झालं ना ते ठराव झाला.
हिंसा।